जय श्रीराम मित्रांनो, तर तुमचा सगळ्यांचा स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलो आहे तामिळनाडूमध्ये, सेलममध्ये शंकरच्या इथे. शंकर मित्र आहे माझा, त्याच्या घरी आलो आहे आणि आपण आज बऱ्याच ठिकाणी फिरणार आहोत आणि तुम्हाला दाखवेन पुढे काय होतं आहे. आता आला आपला चाय, आला आहे चाय. हा बघा, चहा आला आहे आपल्याला आणि TV इकडं पण मराठी गाणी. चहासोबत नाश्ता पण आला आहे. बाबा रामास्वामी बॉडी बघा रामास्वामीची. ए चहा, चहा घरच्या गायच्या दुधात आहे? चहा घरच्या काय घरच्या दुधात आहे?
हम्म.
कुठला दूध आहे?
हो.
काय आहे ते?
गाय ना.
गाय आहे का बैल आहे?
ஆ அடிக்கல.
यो रमेश आहे, शंकरचा मोठा हाऊस. तो पण आपल्याला पण जन्म आपल्या कामोठ्यातच झाला आहे.
அடிச்சிருங்க. அடிச்சு
लाजते आता तो, त्याला मराठी जास्त जमन आहे.
ஆமா, அந்த வண்டியில ஓசி டிரைவர் தமிழ் தமிழ் நம்பர் போட்டீங்கன்னா தமிழ் சொல்லுவார்.
बैल आहे का गाय आहे ते? गाय आहे, गाय आहे. काय बोलता? बघ आता मित्रांनो, सकाळच्या वाजल्यात 10.
भाई मा माझ्या फोनातच मी फोटो नाही घेत कधी पण.
यो मला विचारता जेवला का? हां.
அதுல வந்து ஒன்று.
तो सांगतोय मी माझाच फोटो नाही कारण. ही बाई रमेशची पोर आहे.
அப்போ ரெண்டு ரிசீவ்டு பெண்டிங்கில் இருக்கு.
आता नाश्ता आला आपला.
ताट मी असं घेतले होतं.
हां, नाश्ताला असे टाटा घेतल्या सांगते शंकर. नाश्ता करायला बसल्या दोघं जण. काय बोलायचं शंकर, आज कुठं कुठं जायचं आपल्याला?
आज आम्हाला हनुमान मंदिरला आणि तुम्हाला दाखवतो मी. रात जागा आहेत, पण आमचा प्लॅन काय अजून आम्हाला नाही माहीत. तुम्हाला दाखवतो आम्ही व्हिडिओ.
असा प्लॅन आहे आमचा, बघा तुम्ही. यो बाहेरचा एरिया आहे शंकरच्या घराचे. बघू शकता तुम्ही, शेतावर घर बांधलेलं आहे मोठा. यो घर आहे. शंकर, याला नाव विचार.
त्याचं नाव शिवा यश आहे.
त्याला सांग सांगायला.
பேர் சொல்றான், அவன் பேர் என்ன? What is your name English?
What is your name? त्यांनी पक्की पावडर लावले, लाजते पका तो. हे बा यांच्या शेतावाल्या विहिरीवर आणि विहीर लय खोल आहे विहीर बाबा. आमचंच बघतो बराच पाणी आहे विहिरीवर आणि ही सगळी शंकरजांची जमीन आहे.
चल बघ तुझं, चल जुने घर चल.
जुना घर बघायला चालले हो त्यांचा. 6 एकर जमीन आहे.
ह्यो आहे शंकरसांचा जुना घर. या घरानं आम्ही पहिले 7-8 वर्षा अगोदर राहून गेलेलो आहे. आता तो पडीक झाला आहे. त्या तिकडं घर बांधला दुसरा शेतावर आतमध्ये. आता यो घर पडीक झाला आहे त्यांचा. ही पूर्ण जमीन पण त्यांचीच आहे मागची.
यो बा, यो फायनल आहे आता.
काय आहे ह्यो?
मका.
आणि बा यो मका लावलाय.
फायनल स्टेज आहे.
लास्ट स्टेजला आहे तो मका. तो कधी काढायचा मग?
अजून 10 दिवस आहेत.
10 दिवसांनी त्याला पण काढायचा आहे. आहे गाईज, आता तर आम्ही थोडं बाहेर चाललो फिरायला, तुम्हाला दाखवतोच. आता निघलो शंकर, मी आहे, बारक्या आहे बा, बारक्या बघा तुम्ही.
हाय. हाय.
दिनेश, बोल काहीतरी.
फॉलोअर्स, महेश वीडियो में अच्छा.
हा, त्याने एक नंबर नाव घेतला माझं. मस्त शेतावर घर आहे शंकर त्यांचा. गाव पण थोडा पुढं आहे. आणि आज त्या देवाची पूजा आहे, म्हणजे जत्रा आहे, ते पण तुम्हाला दाखवतो आम्ही. आणि हे बघ, कुठला तरी त्यांचा येशूचा देव आहे ह्यो. येशूच मंदिर आहे शंकर त्यांच्या घराच्या पासून 2-3 मिनटं अंतरावर. पण देव कुठला आहे काय माहीत ना मला. मुनिप्पन काय बोलतात देवाला. हे मुनिप्पन देव आहे ह्यो. शास्त्र मोठा आहे बोलते देवाचा. हे बघ, पाया पडला. आपण पण आता पाया पडू देवाचे. आणि काल रात्री आपण इथंच होतो. बाबा हात करताना शंकरला. शंकर भाईची गाडी चालली हो, असे लोक हात करताना शंकर भाईला.
பால் தொளிச்சுட்டு வந்துட்டா. அவங்க வரும்போது நோய் நீ வராதுன்னா.
बॅनर लागला ना शंकरचं. प्रत्येक बॅनरवर शंकरचा फोटो आहे. म्हणजे फॉर्मला आहे गडी. आता आल्यावर शंकर त्यांच्या गावातला शंकराचा मंदिर बघायला. हे मंदिराचा गेट आहे मित्रांनो. गेट बघा आता आपण हां, लग्न इथंच होतं बोलतं आमची बोलतं.
लग्न इथंच करतात.
आणि यो गेट आणि आपण मंदिरात आल्यावर बघा, असं मंदिर आहे. एक नंबर मंदिर आहे. इथं कुठलं तरी देवाचं मंदिर आहे.
त्याला फोकस द्या.
शंकराचं मंदिर आहे.
एक नंबर मंदिर आहे, बघू शकता मित्रांनो.
आतमध्ये सोनार.
हा ना.
कसंच होतील भाई शिकलो झुमकावला पाहिजे तेव्हा भारी दिसतं. काय कॅमेरा असतो.
आता आपण आलो दुसऱ्या गावामध्ये. इथे सर्वात मोठा नंदी आहे. तो नंदी तुम्हाला दाखवतो. इंडियामधला सर्वात मोठा नंदी आहे, तो तुम्हाला दाखवतोय मी. लय मोठा नंदी आहे ह्यो, तुम्ही बघू शकता. 45 फुटाचा आहे. 45 फूट मोठा मूर्ती आहे नंदीची.
वर्ल्डमध्ये.
वर्ल्डमध्ये सर्वात मोठा नंदी आहे हा. आणि आतमध्ये पण जाऊ शकतो.
मध्ये मी जाऊ शकत आहे बघायला.
आता आपण आतमध्येच जाऊया. आता आपल्याला शंकर
यो आपला नंदीचा आहे ना, यो आपल्या गावाशी 3-4 किलोमीटरचा आहे. यो वेळा या गावाचं नाव वेलालागोंडा आहे आणि 40 फूटचा आहे. वर्ल्डमध्ये एकदम मोठा आहे. करा तुम्ही चालू आता.
4-5 किलोमीटर लांब आहे शंकरच्या गावापासून. आणि आता आम्ही तिथे बघलाय.
आपला एकच तालुका आहे.
त्यांच्याच तालुक्यात पडतो ह्यो. शंभू महादेवाची मूर्ती बघा, पिंड बघा किती मोठी आहे. खूपच मोठी पिंड आहे. म्हणजे गावगावातलं मंदिर यांच्यामध्ये एवढी चांगली चांगली बनवलेली आहेत. मंदिर इंदिरा बनवताना एक नंबर यांचे का, पण सगळं पैसे कमवायचा धंदा आहे त्यांचं. आता आतमध्ये जायला पण तिकीट लागतं. आता हे नंदीच्या आतमध्ये आम्हाला जायचं आहे. तिथं जायला पर पर्सन 50 रुपये आहेत. आम्ही आलो 6 जण, 300 रुपये झालं. म्हणजे बनवताना सगळा भारी आहे, पण सगळा धंदा धंदा चालू आहे इकडं साऊथमध्ये. पूर्ण धंदा, एंट्रीला पण पैसे घेतात.
एक नंबर महादेवाची या नंदीमध्ये गेलो होतो आम्ही आतमध्ये. 50 रुपये तिकीट आहे, पण पैसा वसूल झाला. आतमध्ये महादेवाची मूर्ती एक नंबर मोठी मूर्ती आहे महादेवाची. या नंदीच्या पोटामध्ये महादेवाची मूर्ती आहे. आतमध्ये रस्ता पण आहे जायला. तिथे आम्ही गेलतो दर्शनाला, पण व्हिडिओ काढायला अलाउड नव्हतं, त्यासाठी व्हिडिओ आतली काढली नाही. आता आम्ही थांबलो इथं रोडला, हायवेला तारगोलं खायला.
अरे एक घे ना हाताने ठेवून एक खायचा अवताना घे ना एक घे.
तारगोलं खायला
चावताना आयो कार नको असंच काय योश बाय एवढा मग चांगलं.
तारगोलं खायला थांबलो आम्ही. ताडगोलं घेतल्यात आम्ही आता. सांगता सांगता असंच घास आलं सगळं. आपल्या इथं ताडगोलं 150 रुपये डझन आहेत, 150 रुपये डझन आहेत तारगोलं. तिथं 5 रुपयाला एक पीस आहे, 5 रुपयाला एक पीस आहे इथं.
कापताना दाखवता तिथे तिथे बघ. मुत्रकोंडपाளைयम, मुत्तरकोंडपाளைयम.
आता आम्ही मुरुगन स्वामीच्या दर्शनाला चाललो आहोत. मुरुगन स्वामीची इथं खूप मोठी मूर्ती आहे, ती आम्ही तुम्हाला दाखवणार आहे थोड्या वेळात. आणि काय शंकर, ॲड्रेस काय इथला?
सेलम, सेलम डिस्ट्रिक्ट, मुत्रकोंडपाளைयम गावाचं नाव.
हां, यो असा काहीतरी गावाचं नाव आहे. ते गावांना आम्ही आता आलो आणि मूर्ती इथूनच दिसते, लय मोठी मूर्ती आहे. किती फूट आहे शंकर मूर्ती?
ते नाही मला माहीत, पण पण वर्ल्डमध्येच मोठी आहे.
वर्ल्ड.
मलेशियामध्येच पहिले गेलता आणि आता मलेशियाची बी मोठी आहे.
हां बरोबर, मलेशियामध्ये एक मोठी मूर्ती आहे मुरुगन स्वामींची. आणि ही म्हणजे ही आणि ती सेम हाईट वाटतं दोघांची, असं काय मग हाईट हिची जास्त आहे, म्हणजे इंडियन सगळ्यात मोठी मूर्ती आहे वर्ल्डमध्ये.
हाईट जास्त आहे याची.
हे बघा मुरुगन स्वामींची मूर्ती, अख्ख्या वर्ल्डमध्ये सर्वात मोठी मूर्ती आहे ही.
अजून जवळ गेल्यावर मोठा दिसेल. रास लोक आता नाही तर.
लई मोठी मूर्ती आहे ही. आता बघू आपण विचारू वाटलं तरी किती मूर्तीची हाईट काय आहे.
अरे हाईट पाहिजे ना, तर लिहिलंय बघ, थांब दाखवतो. எத்தனை ரூபா? 60 ரூபா சொல்லிடுறேன். ஆ ஏ நீ பேசிட்டு பேசிட்டு நான் கோயிலில் இருக்கேன். ஏ நான் எனக்கு போட்டு மெசேஜ் போடல, அதுக்கு மேலே 20 ரூபா சொல்கிறேன். ஆ அங்கே சாப்பிட்ட காசு என்ன தள்ளி பண்ணுறது? ஆ
அவ்வளோதான், அவரை உள்ள அப்படியே நேரா நிக்க வச்சு நாலு போட்டோ அடிச்சுட்டு.
लई लई म्हणजे लईच मोठी मूर्ती आहे.
தம்பி நானும் தமிழ் தான். சரியா?
शंकर, काय सांगशील या मूर्तीच्या बद्दल? पूर्ण मार्केट आहे ते.
तुझी पोरा बिरा असं सगळं परचेस झालं असतं तुझा.
ஆறு. இந்த ஒரு டிஷர்ட் எவ்வளோ அண்ணா?
आता दर्शन झालं आपला, 2.5 तास गेले दर्शनाला. आता आम्ही बघू पुढे काय बघायला भेटतंय, पुढे जाऊ. आता मंदिराच्या बाहेर निघलोय. थोडा ज्यूस पिला, उसाचा रस पिला, बरा वाटतंय.
சோடா.
आता आपण जेवायला थांबलो आणि टेक्नॉलॉजी दाखवतो तुम्हाला. एक घमेल आहे, एक घमेल आहे, त्याचा बेसिंग गेला आहे. बघा तुम्ही टेक्नॉलॉजी इकडं कसली भारी आहे.
अरे.
तर जेवायला थांबल्यावर हॉटेलला बघा तुम्ही. केळीच्या पानावर जेवायला देतात इकडं. पहिला नारळ सोललेला तो करू लागो होता, आता दुसरा सोलला घेतलाय.
अरे सॅम्पल आहे ह्यो, सॅम्पल.
सॅम्पल म्हणजे?
सॅम्पल म्हणजे checking.
Sample, sample.
Sample, sample आहे.
सॅम्पल आहे म्हणजे चेक करायचा नारळ कुठला चांगला लागतोय.
चड्डी दिसते का बघ.
नाही नाही नाही, चड्डी नाही निघत, लुंगीच येत आहे.
ऑटोचा.
आणि टोचा मारला घेतला शंकरने. प्रोफेशनल अण्णा.
यो बी असाच आहे.
हे बघू आता याची चौकशी आहे.
यो बी असाच आहे.
बरं लागतंय जरा.
अजून रेडी नाही झाला वाटते, मग टाइम झाला असेल. तो बाई यो आता कसं उडाल बाहेर आहे ना. अरे यो भारी आहे म्या, बघायला भारी आहे, पण पियाला कसं काय माहित.
पहिला एक पिला, तो थोडा चांगला नव्हता, तो दुसऱ्या झाडाचा आणला, यो जरा बरं लागतंय.
हे अजूनच समजेल मग. बाबा म्हणजे नारळ काय खाऊ दे, काय बी त्यांना करून दे.
दोन पिलं ना आपण, आता तिसरा घेतलाय. यो पुचाड आहे साप.
हा.
पुचाड आहे.
मग तो तो यायचं का?
पुचाड लागतं यो.
नको पितो. अरे म्हणजे ते तिने का काल करले ते.
काल करायला फ्रेश नाही आहे आणि तो आता पिला ना, तो आता करलेला आहे.
नाही म्हणून राहू दे. यो बरे बघ.
नको, बस झाला, मला नको आता.
ही आहे नारळीची बाग पूर्ण. आता त्याही नारला ऐकल्यान सगळी. आता राहिल्यान काय झाडानो त्याचे खातान पितान. आता त्यांची शंकरची आईची इच्छा अशी आहे की मी इथं एक दोन नारळाची झाडं लावायची, म्हणजे माझी आठवण राहील म्हणून. ही झाडं मायाने लावली आहेत, ती आठवण ठेवासाठी ते सांगतात तू इथं झाड लावून जा. मग आता बघू, आता मी झाड लावणार आहे इथं नारळाचा. तुम्हाला दाखवतो पुढे कसं झाड लावणार. मी फक्त ठेवणार आहे, तेच लावणार आहेत, म्हणजे माझी आठवण म्हणून ते झाड लावून घेणार आहेत.
धरून ठेव, व्हिडिओ काढून दे.
अशी राहून दे.
थोडासा चांगला माती टाक.
त्यांची इच्छा आहे का मीनीच सगळा.
हा. तेवढंच आहे.
एवढंच नवी करतात.
उडं, उडं, ரெண்டு மூணு போட்டோம்.
ये, ये, माती टाक. चांगली टाक. बस. आपल्याला तेल बक्का करून मी द्यायला लागतं
तू कधी आला तरी तू ठेवलेला मग तुला आठवण येईल.
या माया? हा? कधी बी नारळाचे त्याला पाठवून द्यायला लागतं ना. तुझ्या झाड आहे ना, अशी सांगायची, हे चार झाडं माझे आहे, नारळ पाठवून त्याला द्या. कोणच्या शेतात असला तर बारक्याचंच असतात. बस, बस, मी टाकतो आता.
बस, सोड.
बस.
हा, तर तिकडे एक आहे.
दोन झाल्यान.
का? இதெல்லாம் அவனை சும்மா பிடிக்க சொல்லு. பிடிக்க சொல்லு.
ஒண்ணு வச்சா ஞாபகம் இருந்தா போதும்.
ஆ, ரெண்டையும் வச்சு லேசா மண்ணு தள்ளிவிட்டு வரட்டும், அவ்வளோதான். வேற வேலைலாம் நமக்கு ஒண்ணும் இல்லை.
एक सीधा पाहिजे, एक अशी पाहिजे.
ही सीधा ठेव.
हे सीधा ठेवायची.
हे क्रॉस ठेव.
दुसऱ्यांच्या हा, एक राशा.
हा, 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 आता असाच थोडा माती टाक.
हे सीधा. बस.
म्हणजे सफेद असताना तो माती नको टाक.
काळा माती.
काळा माती टाक. हा, तोच चांगला माती. हा, तेवढाच.
बस झालं, ये मी आता पाणी टाकतो, करतो, मी करतो, ये.
एक आवडत तेवढाच.
आणि माझी दोन झाडं लावून झालेली आहेत. ही झाडं माझ्या नावावर आहेत.
हा.
आम्ही कवा पण यांना ही झाडं मेल्यान का जगले बघीन.
येणार.